Amravati शहरात वाढलेला कोरोनाचा उद्रेक पाहता सर्वच विभाग आता सतर्क झालेला दिसून येत आहे. आता या कोरोनाची भीती सर्वसामान्य दिसून येत आहे. सोमवारपासून सात दिवस कडक संचारबंदी शहरात लावण्यात आली आहे. यामध्ये जीवनावश्यक वस्तूची दुकाने तसेच औषधी दुकाने वगळता सर्वच दुकाने कडक बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. यात मात्र मंगळवारी amravati केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी शैलेश नवाल यांच्याशी बैठक घेण्यात आली. या बैठकीमध्ये शहरातील सर्व होलसेल मेडिकल दुपारी तीन नंतर बंद ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. कोरोनाची साखळी तोडण्याकरिता असोसिएशनच्या वतीने आता प्रशासनाची साथ दिली आहे. आता मंगळवारी दुपारी तीन वाजेनंतर सर्वच होलसेल औषधी दुकान बंद राहणार असून किरकोळ औषधी दुकान मात्र नियमित सुरू राहणार आहे.
अध्यक्ष, amravati जिल्हा केमिस्ट अँड ड्रगिस्ट असोसिएशन. आज कलेक्टर साहेबांशी भेट झाली. त्या अनुषंगाने जेवढे काही कोविड अटॅच मेडिकल स्टोअर्स आहेत किंवा जे हॉस्पिटल अटॅच जिथे पेशंट ॲडमिट राहतात असे जे मेडिकल स्टोअर आहेत ते वगळता सर्व मेडिकल स्टोअर्स सकाळी आठ ते तीनच उघडे राहतील.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.